आपल्यासोबत Avinash Jadhav आहेत. अविनाशजी, ज्या प्रकारे मोठी घडामोड म्हणावी लागेल, कारण उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या घरी गेलेले आहेत आणि असं म्हटलं जातं की पहिली अधिकृत भेट आहे जागा वाटपासंदर्भात.
मला माहीत नाही आहे की कारण आम्ही इकडे प्रभाग रचनेच्या सगळ्या कार्यक्रमात होतो, त्यामुळे नक्की जागा वाटपाच्या बाबतीत आहे की कशा बाबतीत आहे मला माहीत नाही आहे, परंतु दोन भावांमध्ये मनोमिलाप झालेला आहे आणि आता दोघंही एकमेकांच्या घरी कधीही जाऊ शकतात. सो हा त्यांच्या कौटुंबिक ह्याचा एक भाग आहे.
नाही, पण आतापर्यंत कौटुंबिक होतं, कारण मेळाव्यानंतर आपण बघितलं की गणेश उत्सवात ते एकत्र पाहायला मिळाले, त्याच्यानंतर वाढदिवसाला उद्धव ठाकरे तिथे गेले.
आणि
आता मात्र कुठलाही सण उत्सव नाहीये, वाढदिवस नाहीये. आज जेव्हा हे भेटायला जातात, सोबत संजय राऊत, अनिल परब सुद्धा आहेत, तुमच्याकडनं बाळा नांदगावकर आहेत, तर ही अधिकृत भेट म्हणायची किंवा चर्चा म्हणायची पुढे जाण्यासाठी?
मला वाटतंय की महाराष्ट्राच्या भल्यासाठी ज्या पद्धतीने मागच्या 3 वर्षात महाराष्ट्राची या लोकांनी वाट लावलेली आहे, तर महाराष्ट्राच्या भल्यासाठी हे दोघं भाऊ एकत्र येणं गरजेचं आहे असं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचं मत आहे. आणि त्या अनुषंगाने जर या सगळ्या बैठका होत असतील तर आमच्या महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिकांमध्ये आनंदाची वाट नाही. कारण ज्या पद्धतीने नगरसेवक चोरी होतात, वॉर्ड रचना बदलल्या, वॉर्ड रचना बदलून नगरसेवकांना भीती दाखवण्यात आली आणि मग ते नगरसेवक स्वतःकडे घेण्यात आले, काही कोटी रुपये त्या नगरसेवकांना देण्यात आले. ह्या ज्या काही गोष्टी घडतायत या महाराष्ट्रामध्ये, सो मला असं वाटतं की आम्हीही या सगळ्या गोष्टीचा विरोध करणार आहोत आणि या सगळ्याला पर्याय म्हणून या महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हा पर्याय.
बरं, मेळाव्यात चर्चा झाली कधी किंवा असं सांगण्यात आलं किंवा तुम्ही जेव्हा नेते पहिल्या दुसऱ्या फळीतले नेते जेव्हा राज ठाकरेंसोबत चर्चा करायला बसले येत्या काही काळामध्ये, तेव्हा असं सांगण्यात आलं की आपल्याला तयारी करायची आहे, आपण दोन पक्ष मिळून पुढे जाणार आहोत?
मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेब युतीच्या बाबतीमध्ये अधिकृतरित्या बोलतील, परंतु आम्ही आमच्या लेवलला खाली काम सुरू केलेलं आहे. जिथे लोकांवर अन्याय होतोय, जिथे लोकहिताच्या गोष्टी होताना दिसत नाही आहेत, अशा ठिकाणी शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊन काम करते. आणि नजीकच्या काळात आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, आता याच्या बाबतीतला अधिकृत जो काही निर्णय आहे तो सन्माननीय राजसाहेब आणि उद्धवसाहेब घेतील, पण आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांची आणि शिवसैनिकांची इच्छा आहे की याच्या पुढे ताकदीनं यांच्यासमोर उभं राहायचं असेल तर दोघांना एकत्र यावं लागेल.
इथे राजन विचारे सुद्धा आहेत, तर इथे म्हणायचं की जवळपास तयारी झालेली आहे युतीची किंवा
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, जिथे लोकांवर अन्याय होणार तिथे आम्ही एकत्र असणार. याच्या पुढे आमचा जो मोर्चा निघेल या ठाण्यावर, या सत्ताधाऱ्यांच्या ट्रॅफिक असेल, या प्रभाग रचनेचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, भ्रष्टाचार, ठाण्यातला सगळ्यात मोठा जर विषय काय असेल तर भ्रष्टाचाराचा विषय असेल, या सर्व गोष्टींवर आम्ही ठाण्यात शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशा आम्ही सगळे मिळून एक दणदणीत मोर्चा काढणार आहोत आणि तो मोर्चा ही आमच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात असेल.
त्यामुळे जसं आपण बघितलं Avinash Jadhav यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सगळे नेते सुद्धा सकारात्मक आहेत. आता सुद्धा आपण बघतोय दृश्यांमध्ये आज ज्या प्रकारे ठाणे महापालिका आयुक्तांची भेट घेतली, त्यात सुद्धा ठाकरेंची शिवसेना आणि मनसे होते. आपल्यासोबत राजन विचारे आहेत.
उद्धव ठाकरे भेटीला जात आहेत राज ठाकरेंच्या, संजय राऊत आहेत, अनिल परब आहेत. एकतर मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, नाशिक महापालिका या सगळ्या अनुषंगानं ही भेट म्हणायची या तयारीच्या दृष्टिकोनातनं?
मला वाटतं या संदर्भामध्ये आज उद्धव साहेब गेले, आता तुम्ही सांगितल्यानंतर आम्हाला कळलं, परंतु ह्या मीटिंग मला वाटतं चालूच आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल, ठाणे असेल किंवा नवी मुंबई असेल किंवा इतर महाराष्ट्रातल्या महानगरपालिका आहे, या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल की कशा पद्धतीने कालच मला वाटतं गणेश नाईकांनी स्वतः ते BJPचे नेते आहेत, प्लस पालकमंत्री आहेत, त्यांनीसुद्धा या नवी मुंबईतल्या ह्याच्या संदर्भामध्ये प्रभाग रचने संदर्भात हरकत घेतलेली आहे. त्या या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने केलेले आहेत, एकाच पक्षाला फायदा होईल अशा पद्धतीने केलेले आहे. ठाण्यातसुद्धा आता आज बघितलं असेल जवळजवळ 70-75% BJPची लोकं या ठिकाणी ऑब्जेक्शन रेस करायला या ठिकाणी उभे आहेत.
त्याला पर्याय म्हणजे दोन भाऊ एकत्र येणं आता फिक्स झालंय.
फिक्सच आहे ना, त्यामध्ये काय डाऊट आहे का तुम्हाला? आज
पण ही आजची भेट अधिकृत म्हणायची का जागा वाटपासंदर्भातली?
चालू झालेलं आहे प्रक्रिया, आता काय सर्व सांगून होत नाही ना काय गोष्टी.
काल जसं तुम्ही गणेश नाईकांचं म्हणालात, गणेश नाईकांनी काल इथे मेळावा घेतला आणि असं म्हटलं की रावणाचा अहंकाराचा बाजूला केला पाहिजे, असं काल ते म्हणाले. काय याच्यातनं त्यांना साध्य?
बरोबर आहे ना, रावणाचा अहंकार मला वाटतं आम्हीच दूर करू शकतो आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते आज तुम्ही त्याची आज सुरुवात या ठाण्यामधून झालेली आहे.
त्याच्यामुळे आपण बघतोय Avinash Jadhav असतील किंवा राजन विचारे असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की युतीची घोषणा होईल, युती जाहीर होईल तेव्हा होईल, मात्र सध्या तरी तयारी ही महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने केली जाते. ठाणे महापालिकेत सुद्धा दोन पक्षाचे नेते आपल्याला एकत्र पाहायला मिळाले आणि एका मुद्द्यावर आता मनसे आणि ठाकरेंची शिवसेना ही पुढे जाईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.